नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ही जी साडी आहे ना, ती अहोंनी फर्स्ट टाईम मला न सांगता आणलेली होती दिवाळीसाठी, तर जी मला खूप जास्त आवडली. त्यानंतर मग गावाला जाण्यासाठीची तयारी या ठिकाणी माझी सुरू झालेली होती, कारण सकाळी जायचं म्हटलं तर रात्रीच बॅग वगैरे पॅक करून ठेवली तर जास्त काही गडबड होत नाही. पिल्लू देखील झोपलेली होती आणि अहो देखील लेट येणार होते. मग माझी घरातील सर्व कामे देखील आवरलेली होती, देवपूजा वगैरे करून घेतली आणि त्यानंतर मी बॅग पॅक करण्यास सुरुवात केली. आधी तर अहोंचे कपडे घड्या वगैरे करून ठेवले, नंतर पिल्लूचे आणि नंतर माझे, असे करून मी सर्व बॅग वगैरे पॅक रेडी केली. तोपर्यंत अहो देखील आलेले होते आणि पिल्लूची देखील झोप झालेली होती. मग अहो म्हणाले की चला आपण मार्केटला जाऊन थोडीशी शॉपिंग करूया. तर स्टार्टिंगला मार्केटला आल्यानंतर खूप जास्त गर्दीच होती, तर म्हटलं चला पाणीपुरी खाऊया. पाणीपुरी वगैरे खाल्ली, थोडीशी खरेदी वगैरे केली, घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि झोपी गेलो, कारण की आम्हाला सकाळीच गावाला जाण्यासाठी निघायचं होतं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो, लवकर निघायचं होतं, परंतु रात्री झोपायला लेट झाल्यामुळे लवकर उठणं काही झालंच नाही. मग दुसऱ्या दिवशी जवळपास 8-9 वाजले होते, आंघोळ वगैरे केली आणि पिल्लूला देखील लवकर उठवल्यामुळे तिचा काही मूड नव्हता, परंतु तिला देखील रेडी केलं आणि बॅग वगैरे घेऊन दरवाजा वगैरे लॉक करून आता आम्ही निघालेलो आहे गावाला जाण्यासाठी. इतका वेळ पिल्लूचा जरा मूड ऑफ होता, परंतु गाडीवर बसल्यानंतर तिला खूप जास्त छान वाटत होतं, कारण फिरायला म्हटलं की ती लहान मुलांना आवडतंच. आणि सकाळी सकाळी जर आपण गाडीवर म्हणजेच टू व्हीलरवर जर जायचं असेल ना, तर वातावरण देखील छान असतं आणि एकदम फ्रेश आपल्याला वाटतं. त्यामुळे अहोंना म्हटलं की बसने जाण्यापेक्षा आम्ही देखील दोघी गाडीवरच येतो तुमच्यासोबत. मग या आमचा प्रवास इथून आता सुरू झालेला आहे. स्टार्टिंगला तर म्हटलं की आपण आधी गाडीमध्ये पेट्रोल टाकून घेऊया, जेणेकरून एकदा प्रवास सुरू झाला की मग सुरूच झाला. मग स्टार्टिंगला तर अहोंनी गाडीमध्ये पेट्रोल टाकून घेतलं आणि मग पुढच्या प्रवासाला आम्ही इथून सुरुवात केली. दिवाळीचे तसे 2 दिवस तर झालेलेच होते जवळपास, म्हणजे वसुबारस आणि नरक चतुर्दशी तर झालेलीच होती. मग आम्ही निघालेलो होतो रविवारी. तर रविवार म्हटलं तर मला आधी वाटलं होतं की खूप जास्त गर्दी असेल रोडने, परंतु गर्दी वगैरे तर नव्हतीच, ट्रॉफिक वगैरे जास्त नव्हती, परंतु चाकणमध्ये आल्यानंतर तिथे मात्र ट्रॉफिक ही लागतेच लागते. मग तिथून पुढे ट्रॉफिकमधून मार्ग काढत पुढे आल्यानंतर आम्ही गुप्ता वडेवाले या ठिकाणी थांबलो नाश्ता करण्यासाठी, कारण येथील वडापाव माझा खूप जास्त फेवरेट आहे.
मग अहो आमच्या दोघांसाठी गरमागरम वडापाव घेऊन आले. तसेच पिल्लूसाठी समोसा आणला होता, कारण तिला समोसा खूप जास्त आवडतो. परंतु समोसा खाण्यापेक्षा ही जास्त तिला हे केचप जे होतं ना ते प्लेटमध्येच टाकायला खूप जास्त आवडतं आणि तेच तिचं सुरू होतं. परंतु तिच्याच्याने काय ते बॉटलमधून केचप प्लेटमध्ये पडत नव्हतं. मग मी तिला हेल्प केली आणि तिला वाटलं की तिनेच केचप प्लेटमध्ये टाकलं. मग आम्ही पोटभर असा नाश्ता वगैरे केला आणि पिल्लूने समोसा काही खाल्लाच नाही. मग अहोंनी तिच्यासाठी तिचा फेवरेट क्रीम रोल तिला घेऊन दिला. आणि आवडीची वस्तू भेटल्यावर गोड म्हटलं की लहान मुलांना आवडतंच आणि तिला बघून तुम्हाला समजलंच असेल की तिला गोड किती जास्त आवडतं ते. मग नाश्ता वगैरे करून तिथून आमचा पुढचा प्रवास सुरू झाला. तर निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत घेत आम्ही पोहोचलो घारगावमध्ये. तर ती घारगावमध्ये आल्यानंतर पिल्लूला जरा ऊन वाढलेलं होतं, त्याच्यामुळे तिला आईस्क्रीम खाण्याची इच्छा झाली होती. मग अहोंनी तिला आईस्क्रीम वगैरे घेऊन दिली आणि तिथेच आम्हाला अहोंचा एक मित्र आणि त्याची बायको भेटली. मग तिथून पुढे आमचा, त्यांचा आणि आमचा सोबतच प्रवास सुरू झाला, कारण आम्हाला जायचं होतं देवदर्शनासाठी. ते कुठे हे पुढे तुम्हाला समजेलच. जाता जाता रोडने खूप जास्त असं निसर्गरम्य असं वातावरण होतं, त्यामुळे बोर देखील झालं नाही. तर फायनली आम्ही पोहोचलो देवदर्शनासाठी. तर हे मंदिर आहे साकूर येथील बिरोबा मंदिर. हे खूप जास्त फेमस मंदिर आहे. खूप दिवसांपासून आमचं चाललेलं होतं की दर्शनासाठी जायचं, तर तसं योग काय आलाच नाही. तर म्हटलं आज फायनली योग आला आणि आम्ही देवदर्शनासाठी तेथे पोहोचलो. तर मंदिराचा परिसर खूप जास्त प्रसन्न आणि मोठा असा आहे. मग त्या ठिकाणी आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि मेन म्हणजे रविवार असल्यामुळे रविवारच्या दिवशी बिरोबाचं आमचं दर्शन देखील झालं. मग तिथून दर्शन वगैरे करून आम्ही पुढच्या प्रवासासाठी निघालो. तर जवळपास दुपारचाच टायमिंग झालेला होता आणि ऊन देखील जास्त काही नव्हतं. आणि हा जो रोड आहे ना हा शॉर्टकट आहे, तर या रोडने जास्त काही गर्दी वगैरे नव्हती, त्याच्यामुळे गाडीवर जाताना देखील बोर वगैरे काय होत नव्हतं. आणि वातावरण सुद्धा व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता किती छान वातावरण आहे. अशा वातावरणात जर फिरायचं म्हटलं ना तर कोणाला आवडत नाही, सर्वांनाच आवडतं ना. मग अशाच प्रवास करत करत आम्ही पुढे एका ठिकाणी थांबलो जिथे भेळ आणि पकोडी सेंटर होतं. मग सर्वांनी मिळून भेळ घेतली, जिची प्राईज होती 25 रुपये, परंतु त्याची टेस्ट देखील खूप छान होती. आणि पिल्लूसाठी अहोंनी घेतलेलं होतं रोज फ्लेवरचं लॉलीपॉप. मग तिथून पुढे तिथून भेळ वगैरे खाऊन आम्ही पुढे आलो तर रोडनीच मला एक चिंचेचं भलं मोठं झाड दिसलं. त्या झाडाला खूप साऱ्या चिंचा होत्या आणि मेन म्हणजे त्या चिंचा खूप जास्त खाली होत्या. त्यामुळे अहोंना म्हटलं की मला थोडेसे चिंचा काढून द्या, तर त्यांनी चिंचा वगैरे काढून दिल्या मला आणि चिंचा वगैरे खाल्ल्या आणि थोड्याशा मी सोबत देखील घेतल्या आणि पुन्हा आमची प्रवासाला सुरुवात झाली. तोपर्यंत जवळपास सूर्यास्ताचा टायमिंग देखील झालेला होता. आणि गावामध्ये पोहोचल्यानंतर इथे फटाक्यांची वगैरे दुकाने खूप सारी होती आणि भूक तर खूप जास्त लागलेली होती. मग फायनली आम्ही पोहोचलो होतो कोल्हारमध्ये. तर कोल्हारमध्ये आल्यानंतर अहो म्हणाले की त्यांची फेवरेट जी पावभाजी आहे ना तीच खाऊया. मग तिघांनी मिळून तिथे पावभाजी वगैरे खाल्ली आणि आता आम्ही आमच्या घराकडे निघालो. तर घरच्यांना काही माहीत नव्हतं की आम्ही आज येणार होतो. तर हे त्यांच्यासाठी सरप्राईजच होतं. तर माझ्या भाचीचा कॉल आलेला होता की मामी तुम्ही येणार आहात का नाही, परंतु तिची एक मजाक म्हणून मी तिला म्हटले की आम्ही आज येणार नाही आहे. परंतु घरी पोहोचल्यानंतर गाडीचा आवाज आल्यानंतर ती लगेच बाहेर आली आणि फायनली पिल्लू आजीबाबांना भेटलेला आहे. नातीला पाहताच आजीबाबांचा आनंद बघा गगनातच मावत नव्हता. मग मी बॅग वगैरे ठेवली, फ्रेश वगैरे झाले आणि इथं आजीचं चालू होतं दोन्ही नातींना गोष्ट वगैरे सांगण्याचं काम. मम्मींची तोपर्यंत पूजा वगैरे देखील झालेली होती. मग बाकीच्यांचा चहा झालेला होता. तर मग मी माझ्यासाठी आणि अहोंसाठी स्पेशल असा चहा बनवला, चहा घेतला आणि त्यानंतर स्वयंपाकाची या ठिकाणी तयारी सुरू केली. तर स्वयंपाकामध्ये आज बनवलं होतं वांग्याची भाजी, भात आणि चपाती. तर जॉईंट फॅमिली असल्यामुळे रात्रीच्या जेवणात शक्यतो आम्ही रस्सा भाजीच बनवतो. मग सगळा स्वयंपाक वगैरे झाला, मम्मींनी तोपर्यंत सर्वांना वाढून वगैरे दिलं आणि मी सासऱ्यांसाठी दोन बाजरीच्या भाकरी देखील बनवून घेतल्या की त्यांना चपाती जास्त काही आवडत नाही, त्यांना बाजरीचीच भाकरी आवडते. मग त्यांच्यासाठी दोन बाजरीच्या भाकरी बनवल्यानंतर मम्मींनी आणि मी आम्ही दोघीच राहिलेलो होतो जेवणाचं. तर आम्ही दोघींनी देखील जेवण वगैरे करून घेतलं आणि नंतर भांडे वगैरे घासले. तर गावाला आल्यानंतर अहोंचं बघा असं निवांत बाहेर झोपून मस्तपैकी व्हिडिओ एडिटिंगचं काम सुरू होतं आणि इथं आजी नातींची झोपण्याची तयारी सुरू होती. तर रात्रीच्या वेळी गावाकडचं वातावरण खूप जास्त प्रसन्न असतं. अशा प्रकारे संपवला आम्ही आमचा दिवस.